तर मी या दोन स्लिप दाखवते तुम्हाला. ही आहे पैसे जमा करायची स्लिप, ठीक आहे, ज्याला भरणा चलन म्हणतात मराठीमध्ये प्रॉपर, किंवा इंग्लिशमध्ये म्हणायचं असेल तर डिपॉझिट स्लिप. आणि ही जी गुलाबी कलरची दिसतीये ही पैसे काढायचे असतील तुम्हाला तर ही स्लिप भरावी लागते. आपण इंग्लिशमध्ये ह्याला म्हणू शकतो विड्रॉल, ठीक आहे, आणि जर मराठीत म्हणायचं असेल तर पैसे काढायची स्लिप, ठीक आहे. आता हे प्रत्येक बँकेत स्लिप्स वेगवेगळे असतात, पण थोडक्यात मजकूर काय असतो सेमच असतो. म्हणजे जर तुम्हाला पैसे भरायचे असतील तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं नाव, खातेदाराचं नाव लागतं, अंकी रक्कम, अक्षरी रक्कम, त्याच्यानंतर तुमचा अकाउंट नंबर लागतो, तुमची सही लागते, दिनांक लागतो आणि मागे पैशांचं तपशील. म्हणजे जर तुम्ही दोन हजार भरायला आलात, पाचशेच्या तुमच्याकडे चार नोटा असतील तर इथे लिहायचं पाचशे गुणिले चार म्हणजे दोन हजार, आणि हे तुम्ही दिलं कॅशियरकडे की तुमचे अकाउंटला पैसे जमा होतात. सेम त्याच पद्धतीने पैसे काढायची स्लिप. त्याच सगळ्या बेसिक गोष्टी आहेत, फक्त थोडंफार मजकूर वर खाली असू शकतो. पण तुम्ही I D B I बँकेत गेला, स्टेट बँकेत गेला, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये गेला किंवा कोणत्याही प्रायव्हेट बँकेत गेला तर अशा पद्धतीचीच बेसिक माहिती असते. मग आता पैसे काढायचे असतील तर कॅशियरला कळलं पाहिजे की कुठल्या अकाउंटमधून पैसे काढताय. म्हणजे तुमचा अकाउंट नंबर असतो, तुमचं नाव असतं, अंकी रक्कम, अक्षरी रक्कम, खातेदाराची सही. कारण कुणी पण पैसे काढू शकतं ना. जर आता तुला माझा अकाउंट माहिती आहे तर तू ह्या सगळ्या बेसिक माहिती भरून पैसे काढू शकतो. मग त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असते, सही. कारण कॅशियर जेव्हा तुम्हाला पैसे देतो तेव्हा काय चेक केलं जातं, सही चेक केली जाते का ती त्याच व्यक्तीची सही आहे का, तरच ती खात्री करून पैसे दिले जातात. तर पैसे काढायचे आणि पैसे भरायचे स्लिप थोडक्यात तुम्हाला समजलं का? ओके. म्हणजे तुम्ही आतापर्यंत आई वडिलांबरोबर जात होता, तुम्ही कधीतरी बघितलं असेल आईला पैसे भरताना किंवा वडिलांना पैसे काढताना अशा पद्धतीने व्यवहार केले असतील, पण तुम्ही डिटेलमध्ये कधी स्लिप बघितली नसेल. तर डिटेलमध्ये चार गोष्टी महत्त्वाच्या असतात, नाव, अकाउंट नंबर, अंकी अक्षरी रक्कम आणि सही. ह्या चार महत्त्वाच्या गोष्टी केल्या की तुमचे व्यवहार सुरू होतात. तर तुम्हाला सेव्हिंग अकाउंटची माहिती कळाली का? ठीक आहे. आता बँकेमध्ये गेल्यानंतर तीन महत्त्वाचे टेबल असतात, ठीक आहे. एक असतो कॅशियर, एक डिपॉझिट टेबल आणि तिसरा असतो लोन टेबल, ठीक आहे. आता त्याच्यानंतर काम करणारे जे आहेत म्हणजे ब्रांच मॅनेजर असेल, ऑफिसर असतील, त्यांचं काम वेगळं आहे. पण जे मेन बँकेचा रोल आहे तो म्हणजे काय, कॅशियर. आता कॅशियर म्हणजे काय, तर जिथे तुम्ही रोखीमध्ये पैसे भरता किंवा काढता, जे की मी तुम्हाला आत्ता सगळी प्रोसिजर सांगितली, ही सगळी कुणाशी रिलेटेड येते, कॅशियरशी. म्हणजे कॅशियर पशी फक्त तुमच्याकडे जर रोखीचे पैसे असतील किंवा तुम्हाला रोखीत पैसे हवे असतील तर ही प्रोसिजर कॅशियरकडे होते. आता तो टेबल सोडून एक आहे डिपॉझिट टेबल आणि एक आहे लोन टेबल. लोन म्हणजे नावातच आलं, जर तुम्हाला बँकेकडून काही कर्ज घ्यायचं असेल, काही ठराविक रक्कम हवी असेल तर आपण लोन टेबलकडे जातो. आता तिसरा टेबल आहे डिपॉझिट टेबल. म्हणजे आता कॅशचं तुम्हाला काम कळलं, डेली बेसिसवर तुम्हाला काही थोडीशी अमाऊंट भरायची काढायची तर ते काम. पण कधी कधी आपल्याकडे भरपूर सारे पैसे असतात जे की आपल्याला कुठेतरी ठेवायचे आहेत, इन्व्हेस्ट करायचं म्हणतो आपण, तर ते आपण कशाच्या स्वरूपात इन्व्हेस्ट करू शकतो? डिपॉझिटच्या स्वरूपात. त्याला आपण डिपॉझिट टेबल किंवा ठेव टेबल म्हणतो. तुमच्याकडे आता सपोज एखाद्याकडे पन्नास हजार रुपये असतील आणि त्याला काही बाबा थोडेसे पैसे साठवून त्याचे रिटर्न्स घ्यायचे असतील तर आपण त्याचं काय करू शकतो? एफ डी करू शकतो. आता डिपॉझिट टेबलला वेगवेगळ्या प्रकारच्या ठेवी असतात, त्याच्यामध्ये दोन टाईप येतात, एक रिकरिंग डिपॉझिट आणि एक फिक्स्ड डिपॉझिट. म्हणजे जर तुम्हाला एक पर्टिक्युलर अमाऊंट ठराविक काळासाठी ठेवायची असेल, म्हणजे वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, तर आपण फिक्स्ड डिपॉझिट वापरतो. आणि जर तुम्हाला बाबा आता तुमच्या असं लक्षात आलं की नाहीये माझ्याकडे आता एकाच वेळेला पन्नास हजार रुपये नाहीयेत, पण मी महिन्याला एक पाचशे रुपये भरू शकते किंवा हजार रुपये भरू शकतो, तर त्या केसमध्ये आपल्याकडे डिपॉझिटचा प्रकार आहे तो म्हणजे काय? रिकरिंग डिपॉझिट, ज्याच्यामध्ये तुम्ही दर महिन्याला एक ठराविक रक्कम पाचशे रुपये, हजार रुपये असे भरू शकता. ठीक आहे. आता एफ डी मध्ये सुद्धा जे तुम्ही फिक्स डिपॉझिट ठेवणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे व्याज मिळतं, एक तर ते तुम्ही वर्षाच्या स्वरूपात पण व्याज घेऊ शकता, किंवा जर तुम्ही त्या टेबलच्या माणसाला सांगितलं की मॅडम मी पन्नास हजार किंवा एक लाख रुपयाची मला एफ डी करायची आहे, पण दर महिन्याला किंवा दर तीन महिन्याला माझ्या खात्यावर काहीतरी रक्कम आली पाहिजे, तर तुम्हाला जे वर्षभराचं जे व्याज मिळणार आहे ते काय केलं जातं, तीन तीन महिन्यात डिवाइड करून तुम्हाला दर तिमाहीला ते व्याज तुमच्या सेव्हिंगच्या अकाउंटला घेता येतं. ठीक आहे.
होय.
म्हणजे आता थोडक्यात तुम्हाला बँकेचं काम कळालं. जर तुम्हाला काही पैसे तुमचे इन्व्हेस्ट करायचे असतील, ठीक आहे, तर डिपॉझिट टेबल.
तेरा दोनशे पाठवताय ना? बरं, पाठ हॅलो.
जर तुम्हाला डेली बेसिसवर पैसे भरायचे, काढायचे असा व्यवहार करायचा असेल तर कॅश टेबल.
पाठवा. आत्ता पाठवताय का उद्या सकाळ पाठवताय? आत्ता पाठवले तर मी आता ते उद्या सकाळच व्यवहार करायला लागणार, कारण रोखीत.
आणि जर तुमच्याकडे पैसे नाहीयेत आणि तुम्हाला बँकेकडून काही लोन घ्यायचंय तर लोन टेबल. ठीक आहे, हे महत्वाचे मुद्दे.
हां, उद्या सकाळ व्यवहार घ्या तुम्ही.
त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, R T G S, N F T, cheque clearing, ह्या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला एवढं लहान वयामध्ये काही गरजेचं नाहीये.
बरं बरं, चालतं. ओके ओके सर. हां, हाच नंबर आहे माझा गुगल पेला.
जसे तुम्ही मोठे व्हाल तसं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
ओके, हां.
ठीक आहे. म्हणजे आता तुम्हाला तुम्हाला असं वाटलं की रयत बँक आहे पण माझ्या आईचा I D B I बँकेचा चेक आहे तर तो मी इथं भरला तर माझ्या सेव्हिंगला अकाउंट अकाउंटवर पैसे जमा होतात का? तर होतात. असे वेगवेगळे प्रकार आहेत. तुम्ही ह्या बँकेतून दुसऱ्या कुठल्याही बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर करू शकता, बाहेरच्या बँकेतून आपल्या इथे पैसे जमा पण करू शकता.
करू का करू का?
एकही रुपया हातात न घेता ओके, त्याला आपण कॅशलेस ट्रान्झॅक्शन म्हणतो. जे कॅश रिलेटेड मी तुम्हाला सांगितले, तर त्याच्यामध्ये आपण काय करतो? कॅश हँडल करतो. पण जर तुम्हाला कॅश हँडल करायची नाहीये, कॅशलेस व्यवहार करायचा आहे, तर त्या केसमध्ये बाहेरच्या बँकेतून तुम्ही इकडे ट्रान्सफर करू शकता, ह्या बँकेतून बाहेर ट्रान्सफर करू शकता. त्याला वेगवेगळे प्रकार आहेत. मग R T G S, N F T आहे, मोबाईल बँकिंग आहे, चेक क्लिअरिंग आहे. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जसजसे मोठे व्हाल तसं तुम्हाला क्लिअर होतील. पण ज्या बेसिक गोष्टी आहेत, अकाउंट ओपनिंग असेल, लोन टेबल असेल, डिपॉझिट टेबल असेल, कॅश टेबल असेल, तर ह्या गोष्टी तुम्हाला कळाल्या का?
हो.
ठीक आहे. इकडे तू हस.
आपण या बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये आपण पैसे आपले दुसऱ्या बँकेमध्ये आपले पैसे ट्रान्सफर करू शकतो. तर त्या बँकेमधून आपण या बँकेमध्ये प पैसे ट्रान्सफर करू शकतो. करंट अकाउंट म्हणजे
नाही नाही, बस एवढंच विचारलं. आणि त्या ट्रान्झॅक्शन्सला काय म्हणतात? थांब, सांगू नको रे तू. ज्याच्यामध्ये आपण कॅश हँडल करत नाही आणि ट्रान्झॅक्शन करतो, कसलं ट्रान्झॅक्शन म्हणतो त्याला आपण?
Cashier tran transaction cashier.
Cashier. ऐकलंस का तू व्यवस्थित?
नियम असेल व्यवस्थित.
हसत होतास म्हणून मी म्हणलं ऐकलंस का तू? हम्म, सांग कसलं ट्रान्झॅक्शन म्हणतात?
Cashless.
Cashless. त्याने ऐकलं त्याच्यामुळे तो सांगू शकला. तू हसत होतास त्यामुळे तुला सांगता नाही आलं. का हसत होता? मी काही वेगळं सांगितलं? काही चुकीचं सांगितलं? किंवा तुला माहित होत्या ह्या गोष्टी तरी पण मुद्दाम सांगितल्या का? मग
आता कुणाला काय शंका असेल तर तुम्ही विचारू शकता तुमचे प्रश्न. दोन मिनिटासाठी तुम्हाला वेळ देतील मॅडम.
शानू, ते ह्याच सांग जरा, मुदत ठेवीचं सांग, वर्षाचं व्याज सांगितलं का?
सांगितलं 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 तिमाहीचं व्याज.
हा.
F D म्हणजे?
एफ डी म्हणजे आता एफ डी हा शॉर्ट फॉर्म आहे, त्याचा लॉंग फॉर्म काय आहे? Fixed deposit. आता नावातच आहे फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे एखादी तुमच्याकडे रक्कम असेल की जी तुम्हाला फिक्स्ड स्वरूपात एका ठराविक काळासाठी ठेवायची. म्हणजे आता तुझ्याकडे पन्नास हजार आहेत आणि पन्नास हजार तुला इन्व्हेस्ट करायचे आहेत, तर ते तू असं महिन्याभरासाठी नाही पण एक वर्षभरासाठी जर तुला ठेवायचे असेल, सहा महिन्यासाठी, वर्षभरासाठी, दोन वर्षासाठी, तर ती तू इन्व्हेस्ट करू शकतो. ज्याचे तुला सहा महिन्यानंतर जेवढ्या पिरियडसाठी ठेवणार आहे तर त्या पिरियड नंतर त्याला जेवढा व्याजदर असेल तेवढं तुला इंटरेस्ट रिटर्न मिळणार आहे. ठीक आहे, तर त्या केसमध्ये आपण त्या डिपॉझिटला काय म्हणतो? Fixed deposit. त्याच्या मगाशी मी तुम्हाला दोन प्रकार सांगितले डिपॉझिटचे, कोणते सांगितले?
फिक्स डिपॉझिट आणि रिकरिंग डिपॉझिट.
फिक्स डिपॉझिट आणि रिकरिंग डिपॉझिट. जी तुम्हाला अमाऊंट फिक्स स्वरूपात म्हणजे फिक्स्ड अमाऊंट फिक्स पिरियडसाठी ठेवायची आहे त्याला फिक्स डिपॉझिट म्हणतात. आणि रिकरिंग डिपॉझिट म्हणजे एक थोडीशी पर्टिक्युलर अमाऊंट, मग पाचशे रुपये असेल, हजार रुपये असेल, दीड हजार असेल, जी तुम्हाला दर महिन्याला टप्प्याटप्प्याने ठेवायची त्याला रिकरिंग डिपॉझिट म्हणतात. ठीक आहे, ओके. अजून काय प्रश्न आहेत का?
त्यांनी ती आधी भरली, त्यांच्यात
अजून कुणाला काही प्रश्न आहेत?
पावत्या क्लिअर आहेत त्यांची कर्ज अर्जावर.
बस बस.
सात लाख फी भरली, अर्ज फक्त घ्यायचा आहे.
काही
आपण रिकरिंग डिपॉझिटमध्ये दर महिन्याने किंवा मग दोन महिन्याने असं पैसे भरू शकतो का?
पैसे कुठलं आले?
फक्त दर महिन्याने दर महिन्याने.
दर महिन्यालाच. हा, म्हणजे.
आणि ते एकदा जर आपण म्हणजे एखाद्या वेळेस नाही भरलं तर.